आज आपण एका वास्तवाचा उलगडा करणार आहोत. तो वास्तव कोणता आहे तर शरदचंद्रजी पवार, शरदराव शकुनी नीतीचा वापर करून आता कुठलं षडयंत्र रचतायत. रणनीती नव्हे मित्रांनो, षडयंत्र. मित्रांनो, मी षडयंत्र हा शब्द वापरला आहे, हे लक्षात घेणं जोगं आहे. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी. मित्रांनो, आपण वास्तवावरतीच बोलतोय आणि रोज एक नवीन वास्तवाचा उलगडा करतोय. आज आपण एका वास्तवाचा उलगडा करणार आहोत. तो वास्तव कोणता आहे तर शरदचंद्रजी पवार, शरदराव शकुनी नीतीचा वापर करून आता कुठलं षडयंत्र रचतायत. रणनीती नव्हे मित्रांनो, षडयंत्र. मित्रांनो, मी षडयंत्र हा शब्द वापरला आहे, हे लक्षात घेणं जोगं आहे, कारण आजपर्यंत शरदचंद्रजी पवार यांनी फक्त षडयंत्रच रचले. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, महाराष्ट्राच्या निवडणुका पार पडल्या, त्याचे निकाल लागले. महायुतीला अगदी भरघोस बहुमताने अगदी काय म्हणतात त्याला, महाविजय मिळालेला आहे, महाबहुमत मिळालेलं आहे. आणि असं असूनसुद्धा अजून 7-8 दिवस होऊन गेलेत तरी सरकार स्थापन होत नाही अशी चर्चा चालू आहे. आणि 2 दिवसापूर्वी एक तारीख घोषित झाली, म्हणजे 5 तारीख. 5 तारखेला आझाद मैदानावरती शपथविधी सोहळा पार पडणार आहे. मित्रांनो, आता सर्वांची नजर कुठे आहे तर आझाद मैदानावरती. कारण का तर त्या सरकारचा मुख्यमंत्री कोण असणार आहे, कोणाकोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार आहे, कोणाच्या वर्णी मंत्रिपद लागणार आहे, कुठल्या संघटना त्या युतीमध्ये राहणार आहेत आणि कुठल्या संघटना त्या युतीमधून बाहेर पडणार आहेत, अशा अनेक चर्चेला उदाहरण आलं आहे मित्रांनो. आणि ह्या सर्व चर्चेमध्ये एक महत्त्वाची व्यक्ती, एक धुरंधर राजकारणी आणि स्वतःला स्वयंभू असे ते जाणता राजा. मित्रांनो लक्षात घ्या, स्वयंभू असे ते जाणता राजा.
म्हणजे त्यांच्या मते ते जाणता राजा आहेत. आता ते जाणता राजा आहेत, चाणक्य आहेत की नक्की कोण आहेत हे आता पूर्ण महाराष्ट्राला कळून चुकलेलं आहे. त्यांची चाणक्य नीती नव्हती आजपर्यंत, त्यांनी फक्त शकुनी नीती वापरली. मित्रांनो, शकुनी नीती हा मी उच्चार का करतोय, कारण तुम्ही महाभारतामध्ये शकुनी मामाला पाहिला असाल आणि त्याची नीती ही काय करत होती, तर एकमेव गोष्ट करत होती, ती म्हणजे फक्त शासनामध्ये राहणं, प्रशासनामध्ये राहणं, प्रशासन आणि शासन आपल्या ताब्यात राहावं, आपण राज्यकर्ते असावेत, आपलं जे राजकारण आहे ते जे सरकार असेल त्या सरकाराच्या भोवती असावं, त्या सरकारामध्ये असावं. हा एकमेव उद्देश कोणाचा, तर शरदचंद्रजी पवार सरकारमध्ये सामील होणं. सरकारच्या बाहेर त्यांना राहणं जमत नाही, त्यांना त्यांचा श्वास चालत नाही, त्यांना गुदमरल्यासारखं होते. म्हणजे जसा मासा असतो पाण्यामध्ये अगदी स्वच्छंद फिरत असतो, पण त्याला पाण्याबाहेर काढला की तो तडफडतो, फडफडतो, अगदी तीच अवस्था शरदचंद्रजी पवार यांची होती. मित्रांनो, आता 84 वर्षाचे ते झाले, वयोमान 84, तरीसुद्धा आज ते तरुण तरुण माणसांना लाजवेल असं ते काम करतायत आणि त्याबद्दल दुमत नाही आहे मित्रांनो. पण जी काय त्यांच्याकडे उमेद आहे, उमेदी आहे, त्या उमेदीचा वापर त्यांनी कधीही समाजासाठी नाही केलेला आहे, समाजाच्या भल्यासाठी नाही केलेलं आहे. जे काय केलं ते फक्त स्वतःपुरतं, स्वतःच्या परिवारापुरतं, स्वतःच्या संघटनेपुरतं. आणि हेच अवघ्या महाराष्ट्राने वेळोवेळी पाहिलेलं आहे, बघितलेलं आहे. मित्रांनो, आता ज्या व्यक्तीला सत्तेच्या बाहेर राहता येत नाही, श्वास घेता येत नाही, गुदमरल्यासारखं होते, मग ती व्यक्ती 5 वर्ष या सत्तेच्या बाहेर राहील का? त्या सत्तेच्या बाहेर राहील का? 2014मध्ये सुद्धा तीच परिस्थिती होती. देवेंद्र फडणवीस ज्यावेळी मुख्यमंत्री बनले त्यावेळेला, आणि त्यावेळी लगेचच निवडणुकीचा निकाल लागण्यापूर्वीच त्यांनी जाहीर करून टाकलं की आम्ही भारतीय जनता पार्टीला बिनाशर्त बाहेरून पाठिंबा देतोय म्हणून. मित्रांनो, बघा किती घाई असते सत्तेचा आस्वाद घेण्याचा, मग हळूहळू मग बाहेरून आतमध्ये जाणं, हा त्यांचा एक काय आहे परिपाठ राहिलेला आहे.
जसं महाविजय ज्या वेळेला राजीव गांधीचा झाला होता, इंदिरा गांधीच्या नंतर, इंदिरा गांधी ज्यावेळी मारल्या गेले, हत्या झाली, त्यानंतर ज्यावेळी राजीव गांधी पंतप्रधान झाले त्यावेळी त्यांचा महाविजय होता आणि त्यांना कोणाची आवश्यकता नव्हती, कोणाच्या सपोर्टची आवश्यकता नव्हती, कोणाच्या साथीची आवश्यकता नव्हती. तरीसुद्धा ते सरकार बळकट करण्यासाठी, मजबूत करण्यासाठी शरदचंद्रजी पवार जे काँग्रेसमधून बाहेर पडून त्यांनी हे राष्ट्रवादी, पोलोद ह्या सर्व सगळे प्रकार केले होते, ते परत एकदा राजीव गांधीचे हात बळकट करायला गेले होते. मित्रांनो बघा, गरज नसताना मग आता परत एकदा ते देवेंद्र फडणवीस यांचे हात बळकट करायला जाणार नाहीत असं होऊ शकते का? मित्रांनो, हा प्रश्न मी तुम्हाला केला आहे, तुम्हाला काय वाटते? शरदचंद्रजी पवार आता ह्या विधानसभेच्या ज्यावेळी सरकार स्थापन होईल, हे जे सरकार स्थापन होईल त्या सरकारमध्ये जाण्याचा ते प्रयत्न करतील की नाही, त्याच्यात सहभागी होण्याचा प्रयत्न करतील की नाही, तुम्हाला काय वाटते? मित्रांनो, त्यांचे जे नेते आहेत, जयंत पाटील यांनी एक वक्तव्य केलं होतं. काय वक्तव्य केलं होतं की सरकारच्या बाहेर राहणं म्हणजे काय होईल, कुत्र्यासारखी अवस्था होईल, कुत्र्यासारखी, कुत्रंसुद्धा विचारणार नाही. जर सत्तेच्या बाहेर राहिलो तर आपल्याला कुत्रंसुद्धा विचारणार नाही. आता हे जे विचार आहेत हे जयंत पाटलांचे आहेत का? तेवढी त्यांची बुद्धी चालू शकते का? नाही मित्रांनो. शरदचंद्रजी पवार बऱ्याच वेळा दुसऱ्यांच्या तोंडातून बोलतात, दुसऱ्यांच्या मुखातून बोलतात. तसं त्यांनी मराठा आरक्षणाच्या बाबत प्रत्येक वेळी प्रत्येक क्षणी जरांगे पाटील यांचं तोंड वापरलं. मित्रांनो लक्षात घ्या, बऱ्याच वेळा कोणाच्या तरी मार्फत एखादी कृती करतात, डायरेक्ट इनडायरेक्टली. मित्रांनो लक्षात घ्या, कारण जर काय विचित्र घडलं, अघटित घडलं तर त्याच्या डोक्यावरती खापर फोडता येते, आपण नामानिराळे. आणि त्यानुसारच ते जयंत पाटलांनी जे वक्तव्य केलं की कुत्र्यासारखी अवस्था होईल जर आपण सत्तेमध्ये नसलो तर, आपण कुत्रासुद्धा आपल्याला विचारणार नाही, कुत्रासुद्धा विचारणार नाही. मित्रांनो, नुकतंच ते ज्यावेळी पत्रकारांसमोर गेले होते आणि पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की EVMवरती बोट ठेवलं जाते, निवडणूक आयोगावरती बोट ठेवलं जाते, तुमचं काय म्हणणं आहे, तुमचं काय म्हणणं आहे? त्यावेळी त्यांनी उत्तर काय केलं, सावध भूमिका घेतली. ते काय म्हणाले, जोपर्यंत ती गोष्ट त्या गोष्टीचा उलगडा होत नाही तोपर्यंत त्याच्यावर मी वाच्यता करणार नाही. मित्रांनो लक्षात घ्या, काय म्हणाले ते, त्या गोष्टीचा उलगडा होत नाही तोपर्यंत मी त्याच्यावरती वाच्यता करणार नाही. मी जसे इतर आता उद्धव ठाकरे किंवा इतर जे नेते आहेत ते जसे आरोप लावत आहेत, EVM machine, निवडणूक आयोग यांच्यावरती जे आरोप लावत आहेत तो आरोप मी लावणार नाही. याच्यातून त्यांना काय सांगायचं आहे, याच्यातून त्यांना काय संदेश द्यायचा आहे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. ही महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर सरकार स्थापन होते आणि त्या सरकारमध्ये आता अजितदादा पवार सामील होणार आहेत, त्यांच्यासोबत जिंकून आलेले आमदार सामील होणार आहेत, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस. तर एक दरवाजा ते उघडा ठेवू इच्छितात, तो दरवाजा म्हणजे काय, तर अजितदादा पवार त्यांच्यामार्फत ते परत त्या सत्तेमध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करणार. मग आता जर आपण विरोधात बोललो, आपण जर टीका टिप्पण्या केल्या तर तो मार्ग बंद होईल, तो दरवाजा बंद होईल. मित्रांनो लक्षात घ्या. दुसरं एक वक्तव्य त्यांनी काय केलं, तर दोन त्यांनी कारणं सांगितली, आमचा पराजय का झाला, आमचा पराजय का झाला. ते दोन कारणं काय सांगितली त्यांनी, तर एक कारण म्हणजे काय आहे, तर हिंदुत्व, बटोगे तो कटोगे, एक रहोगे तो नेक रहोगे, ह्या घोषणेचा परिणाम झाला आणि हिंदू एक गठ्ठा मतदान भाजपाला मिळालं. आणि दुसरा काय, तर लाडकी बहीण योजना. मित्रांनो ह्या दोन्ही गोष्टी त्यांनी का सांगितल्या, बटोगे तो कटोगे हा भाजपाचा एजेंडा होता आणि लाडकी बहीण योजना हा एकनाथ शिंदे, भले ते त्या सरकारचा निर्णय होता, पण एकनाथ शिंदे काय सांगतायत, मी हा निर्णय घेतलेला आहे, माझ्यामुळे लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळाला आहे. मग ते एकनाथ शिंदेंना सुद्धा साधण्याचा प्रयत्न करत आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, जवळीक कुठे आणतायत ते, तीन ठिकाणी जवळीक आणण्याचा प्रयत्न करत आहेत. एक ठिकाण कुठलं, तर त्यांचे पुतणे अजितदादा पवार यांच्यासोबत त्यांचा एक दरवाजा ते उघडा ठेवत आहेत. का, तर EVM आणि निवडणूक आयोगावरती आरोप न लावता.
दुसरा, भाजपाने जो नारा दिला होता बटोगे तो कटोगे, त्याचा उल्लेख करून ते भाजपाशी एक इलू इलू करण्याचा प्रयत्न करतायत. आणि एकनाथ शिंदेंचा जो एक मोठा अजेंडा आहे त्याच्यावरती ते नेहमी बोट ठेवत आहेत गेल्या काही दिवस निकाल लागल्यापासून की माझ्या लाडक्या बहिणी आणि मी त्यांचा लाडका भाऊ, म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्यावरती काय ते हे करतायत, तर एक रहोगे तो नेक रहोगे. आणि एकनाथ शिंदे यांना लाडकी बहीण योजनेतून त्यांना साधण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे तिघांनाही साधण्याचा प्रयत्न करतायत. तिन्ही दरवाजे ते काय करतायत, उघडा ठेवण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे त्या कुठल्या तरी एका दरवाज्यातून आपण आतमध्ये चिंचू प्रवेश करू. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे काय आहे, सत्तेपासून ते लांब राहू शकत नाही, हा त्यांचा काय आहे याच्यातून दिलेला संदेश आहे. मित्रांनो लक्षात घ्या, शरदचंद्रजी पवार सत्तेपासून जास्त काळ बाहेर राहू शकत नाही, दूर राहू शकत नाही. ते लगेचच भारतीय जनता पार्टीसोबत जातील का? नाही मित्रांनो, ते वेळ घेतील, ती तशी परिस्थिती निर्माण करतील. मित्रांनो लक्षात घ्या, ते वेळ घेतील, तशी परिस्थिती निर्माण घेतील. कारण का, जर ते बाहेर राहिलेत तर त्यांचं राजकीय भवितव्य संपलेलं असणार, त्यांचं राजकीय भवितव्य संपलेलं असणार. मित्रांनो लक्षात घ्या, कारण त्यांचा वयोमान नाही आहे, त्यांची आरोग्याची स्थिती तशी नाही आहे आणि त्यांच्यासोबत असलेले नेते त्या कुवतीची, त्या क्षमतेचे नाही आहेत. म्हणून मी जो ह्या पूर्वीचा जो व्हिडिओ बनवला आहे त्या व्हिडिओमध्ये तो सर्व उल्लेख केलेला आहे, सविस्तर उल्लेख केलेला आहे. तो व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. शरदचंद्रजी पवार आता भारतीय जनता पार्टीशी काय करणार, सहयोग करण्याच्या उद्देशाने आम्ही तुमच्यासोबत येतोय, तुमचे हात बळकट करण्यासाठी येतोय, महाराष्ट्राला आणखीन बळकट करण्यासाठी येतोय, अशी भाषा वापरणार. मित्रांनो लक्षात घ्या, कारण काय, त्यांना फक्त स्वार्थ साधायचा आहे, त्यांना मतलब साधायचा आहे. जे आजपर्यंत ते करत आले ती शकुनी नीती वापरत आलेत. शकुनीने सुद्धा तेच केलं, सत्ता मिळवण्यासाठी, सत्ता हस्तगत करण्यासाठी. मित्रांनो लक्षात घ्या, शेवटी अंत काय झाला ही गोष्ट वेगळीच आहे आणि तोच अंत, तीच परिस्थिती शरदचंद्रजी पवार यांची सुद्धा होणार आहे. त्यांनी कितीही प्रयत्न केले, कितीही केलं, चला आता 5 वर्ष जातील त्यांच्यासोबत, पुढे काय, पुढे अजितदादा पवार त्यांच्यापासून चार पावलं लांबच राहतील. जरी त्यांना त्यांनी स्वीकारलं, जवळ घेतलं, मिठ्या मारल्या, तरीसुद्धा त्यांचं लक्ष कुठे असेल? आपल्या पाठीवर असेल. कोणाचा? अजितदादा पवार यांचं लक्ष कुठे असेल? आपल्या स्वतःच्या पाठीवर असेल. कारण काय? शरदचंद्रजी पवार यांना पाठीत खंजीर खुपसायची सवय आहे. मित्रांनो लक्षात घ्या, जे आपल्या गुरुचे झाले नाहीत, जे आपल्या गुरुचे झाले नाहीत ते आपल्या पुतण्याचे काय होणार? त्यामुळे अजितदादा पवार हे कसे राहतील? सावध राहतील, प्रत्येक पावलावरती सावध राहतील. मित्रांनो लक्षात आलं का? सरळ साधी गोष्ट आहे. शरदचंद्रजी पवार अगदी महिन्या दोन महिन्यातच भारतीय जनता पार्टीशी संपर्कात येतील, त्यांच्यासोबत त्यांचे हात बळकट करायला धावतील. जसं त्यांनी राजीव गांधींना सांगितलं होतं तुमचे हात बळकट करायला येतोय, तसं ते देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा सांगतील तुमचे हात आणखीन बळकट करायला येतोय, आणखीन मजबूत करायला येतोय. मित्रांनो लक्षात घ्या, जर अजितदादा पवार यांनी त्यांना जर जवळ केलं नाही तर, नाहीतर तिसरा आहेच व्यक्ती, ती म्हणजे कोण? एकनाथ शिंदे. त्यांना फोडण्याचा प्रयत्न करतील, त्यांना दूर करण्याचा प्रयत्न करतील, पण काहीतरी कुचापात्या ते करणार एवढं नक्की आहे, एवढं नक्की आहे. कारण त्यांची ती मानसिकता आहे, त्यांची ती मानसिकता आहे. मित्रांनो काय असते माहिती आहे, सुंभ जळला तरी त्याचा पीळ जात नाही. तीच अवस्था, तीच परिस्थिती, तीच स्थिती कोणाची आहे? शरदचंद्रजी पवार यांची. त्यामुळे शरदचंद्रजी पवार हे शकुननीती वापरणारच, ते षडयंत्र रचणारच, ते षडयंत्र रचणारच. जोपर्यंत ते अस्तित्वात आहेत, जोपर्यंत जीवित आहेत, तोपर्यंत ते षडयंत्र रचणारच. हा त्यांचा स्वभाव गुणधर्म आहे, ही त्यांची विचारधारा आहे. याच्या पलीकडे त्यांची विचारधारा कुठलीच नाही आहे. त्यांची विचारधारा आहे ती म्हणजे षडयंत्र रचणं. मग गुगली टाकतात काय, सरपटी टाकतील काय, फास्ट बॉल टाकतील काय, आणखीन कुठला बॉल टाकतील, त्यांचं त्यांना माहिती आणि त्यांचं त्यांना माहिती. मित्रांनो लक्षात आलं का? शरदचंद्रजी पवार नक्की काय करतायत? त्यांच्या डोक्यात कोण घुसलेला आहे? तो म्हणजे शकुनी मामा. आणि हा शकुनी मामा कुठल्या वेळेला काय घेईल, कुठले फासे फेकेल, कशा प्रकारे त्या सोंगट्या चालवेल सांगता येत नाही. मित्रांनो लक्षात घ्या, सोंगट्या अजून त्या पटावरती बसायचे आहेत, ते राजकारणाच्या पटावरती.
त्या सरकारच्या पटावरती ते अजून बसायचे आहेत. ज्यावेळी त्या सरकार स्थापन होईल, ते सगळे सोंगट्या बसतील, ते सगळी प्यादी बसतील, त्यावेळी शरदचंद्रजी पवार उठून येतील आणि कुठलं प्यादं कुठलं कसं चालवायचं, काय करायचं, कसं काय षडयंत्र रचायचं, त्याच्यावरती त्यांचे खलबत्ते चालू होतील. आपल्याला काय वाटते मित्रांनो, शरदचंद्रजी पवार हे आता तरी स्वस्थ बसतील का, शांत बसतील का, निवृत्ती घेतील का? तुम्हाला काय वाटते? ते निवृत्ती जाहीर करतील का? तुम्हाला काय वाटते? तुमचं काय मत आहे की 84 वर्षानंतर ते 100वीपर्यंत आपला जोर काढतील? तुम्हाला काय वाटते? वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.